रात्रीची वेळ होती आणि आपली एस टी आपल्या पुढच्या मुक्कामासाठी निघाली होती. प्रवाशांना घेऊन एस टी मजल दरमजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. इतक्यात मास्तरांना एक ओळखीचा माणूस एस टीमध्ये दिसला. त्याला बघून मास्तर म्हणाले, अरे दामोदर, आज एस टीमध्ये कशी काय वाट चुकलास? तुझी टॅक्सी कुठे आहे आज? तसा दामोदर म्हणाला, अहो हल्ली रात्रीची टॅक्सी चालवणं कमी केलंय, शक्यतो दिवसात चालवतो आणि आता दिवस पण पहिल्यासारखे राहिले नाहीत. मास्तर म्हणाले, का रे बाबा, रात्री तर भाडं जास्त मिळतं ना? हे ऐकून दामोदर म्हणाला, ते आहेच, पण तरी आता एखादं ओळखीचं भाडं असेल तरच रात्री वाहन रस्त्यावर उतरवतो. मास्तर मुद्दा न सोडता म्हणाले, अरे पण का कमी केलंस रात्रीची टॅक्सी चालवणं ते तरी सांग. दामोदर म्हणाला, खरंच ऐकायचं तुम्हाला? मास्तर हो म्हणाले आणि दामोदर सांगू लागला. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. मध्यरात्रीची वेळ होती. मी तेव्हा मुंबईतल्या शिवडीजवळ एका पॅसेंजरला सोडून नवीन पॅसेंजरची वाट बघत उभा होतो. बराच वेळ कोणीच पॅसेंजर फिरकला नाही. रात्रीचा एक वाजायला होता आणि रस्त्यावरची रहदारी बरीच कमी झाली होती आणि हा भाग मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जवळ असल्यामुळे तिथे मनुष्यवस्ती पश्चिम मुंबईच्या तुलनेत फारच विरळ होती. इतक्यात मला माझ्या मोबाईलवरती एक कॉल आला.
पलीकडून एका पंचवीस ते तीस वर्षांच्या तरुणीचा आवाज येत होता. ती फार दबक्या स्वरात बोलत होती.
Hello, can you pick me up where the dockyard road ends? Um, I need to catch a flight from Mumbai airport. Um, make it quick.
मी काही बोलणार इतक्यात कॉल कट झाला. मला आश्चर्य वाटलं, कारण माझा फोन नंबर हा नाईट शिफ्ट करणाऱ्या काही कॉर्पोरेट एम्प्लॉईजकडे होता, पण dockyard road ला त्यापैकी कोणाचंच ऑफिस नव्हतं. तिथून मला कसा काय कॉल आला? माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ही रात्री अपरात्री लुटणारी टोळी तर नसेल जे मुलींकरवी फोन करून शिकार जाळ्यात पकडत असतील. पण नंतर पुन्हा एक विचार आला की तसं पण लांबचं भाडं आहे, का सोडा? आणि मी थोड्या सावधानतेनेच टॅक्सी घेऊन dockyard road च्या दिशेने निघालो. सगळीकडे शुकशुकाट पसरला होता. दहा पंधरा मिनिटांचं अंतर कापल्यावर मी dockyard road जवळ आलो आणि गल्लीत टॅक्सी वळवली. आता रोडच्या अगदी शेवटी नेऊन टॅक्सी थांबवली, पण तिथे अशी कुठलीच मुलगी दिसत नव्हती. पण मी टॅक्सीतून न उतरता आतच बसून राहिलो आणि अचानक समोर एका मुलीची आकृती दिसू लागली. ती आता टॅक्सीजवळ येऊ लागली. तसा मी जास्त सावधान झालो. ती टॅक्सीजवळ आली आणि मागच्या सीटवर जाऊन बसली. त्या मुलीचं वागणं थोडं विचित्र वाटत होतं. ती टक लावून बाहेर बघत होती, जसं की समोर कोणीतरी आहे. इतक्यात तिने जर्नी सुरू करण्याची खूण मला केली. मी टॅक्सी सुरू केली आणि टॅक्सीने अगदी काही सेकंदांचं अंतर कापलं असेल इतक्यात माझं सहज वरच्या आरशात लक्ष गेलं आणि मी उडालोच. कारण मागे ती मुलगी एकटी नव्हती, तर तिच्या बाजूला एक झपाटलेली मुलगी पण बसली होती. म्हणजे मगाशी टक लावून ती तिच्याकडेच बघत होती. आता काय करायचं? इतक्यात मी पटकन टॅक्सीचा ब्रेक दाबला आणि मागे वळून बघितलं तर मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. वेळ न घालवता मी कशीबशी टॅक्सी सुरू करून तिथून काढता पाय घेतला आणि थेट कुलाब्याला टॅक्सी थांबवली. मोबाईलवर आलेल्या त्या मुलीच्या नंबरवर कॉल करून पाहिला तर तो नंबर अस्तित्वातच नाही अशी सूचना पलीकडून ऐकायला आली.
तुम्ही डायल केलेला नंबर अस्तित्वात नाही.
असं म्हणून दामोदर गोष्ट सांगायचे थांबले. एसटीचा पुढचा थांबा आला आणि थांब्याजवळ काही परदेशी टुरिस्ट लोकही थांबले होते आणि त्यात दोन परदेशी महिलाही होत्या.